राहुन निर्भर बाहुबलावर धरी सुदर्शन श्रीहरीचा कर शार्ङ्गधनुचा नाथ भयंकर पांचजन्य रणभेरी फुंकून व्हावे जीवन यज्ञ समर्पण.
असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
चंप भिशीकर उपाख्य बापूसाहेब भिशीकर. साहित्य वर्तुळात ज्यांचा उल्लेख प्रामुख्यानं चंप भिशीकर असा सार्वत्रिकरित्या होतो, त्यांना संघ वर्तुळात मात्र अत्यंत आदरानं बापूसाहेब भिशीकर या नावानंच ओळखलं जातं. संघ परिवारातला त्यांचा प्रवास मी आपल्याला सांगणारच आहे, पण तत्पूर्वी त्यांचं साहित्य क्षेत्रातलं महनीय कार्य आपणासमोर अग्रक्रमानं सादर करत आहे. चंप भिशीकर हे पुणे तरुण भारताचे माजी संपादक होते. ते संत साहित्याचे गाढे अभ्यासक देखील होते. नागपूर तरुण भारतमध्ये सहसंपादक, पुणे तरुण भारतच्या प्रारंभ काळात कार्यकारी संपादक आणि नंतर प्रमुख संपादक म्हणून त्यांनी भरीव कार्य केलं. आणीबाणीच्या काळात उमेद वाढवणारं लेखन, प्रारंभापासून एकोणीसशे एकोणऐंशीपर्यंत पुणे तरुण भारतमध्ये पंधरा वर्ष हितगुज हे अत्यंत लोकप्रिय सदर, संत वाङ्मयावर प्रवचनं, पूजनीय स्वामी माधवनाथ यांचा अनुग्रह ही त्यांच्या कारकिर्दीची ठळक वैशिष्ट्ये आहेत. दैनिक सकाळमध्ये दोन वर्ष भक्तिरंग आणि भक्तिगंगा ही दैनिक सदरे त्यांनी नियमितरित्या चालवली. वरील दोन्ही सदरांची पुस्तकं देखील भारतीय विचारसाधनेतर्फे प्रकाशित झालेली आहेत. त्यांच्या लेखनाबद्दल आणि सामाजिक राष्ट्रीय जागरण कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कार देखील प्राप्त झाले होते. विश्व हिंदू परिषद, ज्ञानप्रबोधिनी सोलापूर, विवेक विचार म्हणजेच विवेकानंद केंद्राचं मराठी मासिक इत्यादी कार्यांना वैचारिक मार्गदर्शन त्यांनी नियमितरित्या दिलं होतं. समर्थांच्या स्फुट रचनांवर प्रकाशित झालेला सातशे पानी ग्रंथ हे देखील त्यांच्या कारकिर्दीचं विलोभनीय असं वैशिष्ट्य आहे.
बापूसाहेब भिशीकर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक असताना त्यांनी केलेल्या कामगिरीवरील एक सविस्तर लेख असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या पुस्तकात प्रकाशित झाला होता. तो लेख आता आपणासमोर सादर करत आहे. चंप भिशीकर. संघाच्या प्रारंभीच्या दरम्यान माननीय बाबासाहेब आपटे यांचं एक मित्रमंडळ होतं. पुढे ते सर्व मित्र स्वयंसेवक बनले. त्यातीलच एक भिशीकर. नऊ आठ एकोणीसशे एकोणीस साली त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकोणतीसपासून ते संघाच्या संपर्कात आले. त्यांचं उच्च शिक्षण नागपूरच्या मॉरिस कॉलेजात झालं. एकोणीसशे अडतीसमध्ये ते एम ए झाले. कॉलेजमध्ये असताना ते छत्तीसगडमध्ये विस्तारक म्हणून गेले. विस्तारक असतानाच त्यांची प्रचारक होण्याची मानसिकता तयार झाली. पूजनीय डॉक्टरांनी म्हणजे डॉक्टर हेडगेवारांनी त्यांना सिंध प्रांतात कराचीला प्रचारक म्हणून दायित्व दिलं. ते साल होतं एकोणीसशे अडतीस. वास्तविक पूजनीय डॉक्टर एकोणीसशे बत्तीसमध्ये बाबाराव सावरकरांबरोबर तरुण हिंदू संमेलनाच्या निमित्तानं कराचीला गेले असताना दोन मे एकोणीसशे बत्तीसला त्यांनी संघाची स्थापना केली होती आणि डी डी चौधरी यांना संघचालक म्हणून नेमलं देखील होतं. पण संघाच्या कामाच्या पद्धतीचं आणि ध्येय धोरणाचं योग्य आकलन न झाल्यानं सार्वजनिक जाहिरातबाजीच्या वळणावर त्यांनी काम केलं आणि पहिला भर उतरल्यावर ते काम बंद देखील पडलं. या पार्श्वभूमीवर हा तेवीस वर्षाचा मुलगा तिथे गेला आणि मरगळलेल्या कामात पुनश्च हरिओम करून त्यानं संघकार्यात प्राण ओतला. त्याचवेळी प्रांत प्रचारक म्हणून राजपाल पुरी हे देखील त्यांच्या सोबतीनं काम करू लागले. दोघांच्या संयुक्त प्रयत्नानं संघाचं काम जोमानं वाढलं. कराचीला अनेक स्वयंसेवक व्यवसाय आणि नोकरी या निमित्त महाराष्ट्रातून गेले होते. त्यावेळी कराची शहरात दोन लाख दहा हजार महाराष्ट्रीयन लोकांची वस्ती होती. कारण एकोणीसशे पस्तीस पर्यंत सिंध हा मुंबई इलाख्याचा हिस्सा होता. याच राजपालपुरींनी नंतर माननीय अडवाणीजींना, हो म्हणजे आपल्या भारताचे भूतपूर्व उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणींना एकोणीसशे बेचाळीसमध्ये संघात आणलं. त्यामुळे अनेक सिंधी परिवार संघाशी जुळले गेले. एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणीच्या वेळी सिंध प्रांतामध्ये संघाचं काम चांगलंच फोफावलं होतं. त्यानंतर काही वैयक्तिक कारणामुळे ते नागपूरला परतले आणि त्यांनी गृहस्थाश्रम सुरू केला. तरुण भारताच्या नागपूर आणि पुणे या आवृत्तींमध्ये पत्रकार म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. त्यांची पत्नी सोलापूर ज्ञानप्रबोधिनीची पूर्णकालीन कार्यकर्ती होती. तसंच त्यांचा पुत्र देवदत्त उर्फ आनंद भिशीकर नगर येथे पत्रकार होता. संघाच्या पहिल्या तपातील साक्षीदार आणि सिंध प्रांतात संघाचा पाया भरणारे कार्यकर्ते म्हणजे चंप भिशीकर. दिनांक सात डिसेंबर दोन हजार आठ रोजी चंप भिशीकर हे जग सोडून अनंताच्या प्रवासाला निघून गेले. आपल्या आयुष्याची अनेक वर्ष संघ कार्यासाठी प्रचारक म्हणून दायित्व स्वीकारणाऱ्या आणि ते अत्यंत सक्षमपणे निभावणाऱ्या चंप भिशीकर यांना विनम्र अभिवादन. ओम शांती शांती शांती.
सिंध प्रांत संघाचा पाया भरिला होता त्यांनी. सिंध प्रांत संघाचा पाया भरिला होता त्यांनी. विस्कळीत जे होते त्याला सुरळीत केले त्यांनी. विस्कळीत जे होते त्याला सुरळीत केले त्यांनी. सिंधी आणि मराठी तेथे संघाशी मग जुळले. सिंधी आणि मराठी तेथे संघाशी मग जुळले. कार्य फाळणी समयी शिखरावर नेले त्यांनी. सिंध प्रांत संघाचा पाया भरिला होता त्यांनी. विस्कळीत जे होते त्याला सुरळीत केले त्यांनी.
हा लेख मधुसूदन कृष्णराव आलकरी यांनी प्रसिद्ध केलेल्या असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या पुस्तकातून घेतलेला आहे.
हा लेख आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट बॉक्स या चार आयुधांचा आपण अवश्य वापर करावा ही आग्रही विनंती करतो. शेअरचं बटन वापरून हा व्हिडिओ आपण समस्त संघ स्वयंसेवकांना, संघाच्या समर्थकांना आणि समाजातील सज्जन शक्तीला पाठवलात तर मी आपला अत्यंत आभारी राहील. संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त संघ प्रचारकांवरील शंभर व्हिडिओ Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून प्रसारित करण्याचा माझा संकल्प आहे. या संकल्पाच्या परिपूर्तीसाठी हे सगळे व्हिडिओ आपण अगदी पहिल्या सेकंदापासून शेवटच्या सेकंदापर्यंत ऐकावेत आणि आपल्याला आवडल्यास त्याचा प्रचार प्रसार करावा ही सविनय आणि सप्रेम विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
व्हावे जीवन यज्ञ समर्पण, व्हावे जीवन यज्ञ समर्पण. समिधामय ही काया साधन, व्हावे जीवन यज्ञ समर्पण.